आज सकाळी बावन्न पानांचा न्यूजपेपर माझ्या घरी आला, तोही पाच रुपयात. मला प्रश्न पडला की इतका मोठा बावन्न पानांचा न्यूजपेपर, त्याला लागणारी शाई, वेगवेगळे कलर, तोही मिळतोय आपल्याला पाच रुपयात. म्हणजे त्याला विकण्यापेक्षा बनवण्याचाच खर्च जास्त असेल. तोही घरपोच मिळतो फक्त पाच रुपयात. यामागचं नेमकं गणित काय नेमकं? तर ते असं की भारतात T V channel, news channel खूप आहेत, पण न्यूज एजन्सी तीन चारच आहेत. जसं P T I, Press Trust of India, A N I, Asian News International, U N I, United News India, या न्यूज एजन्सी आहेत आणि ते न्यूज चॅनल आहेत. या न्यूज एजन्सी यांचे पूर्ण जगात मोठे मोठे ऑफिसेस असतात, पूर्ण जगात रिपोर्टर्स असतात, स्वतःच्या सॅटेलाईट असतात. मग हे न्यूज कव्हर करतात आणि त्या न्यूज आपल्याजवळ घेतात आणि हे न्यूज ते न्यूज मीडिया जे चॅनल असतात त्यांना विकतात. याच न्यूज घेऊन हे टी व्ही चॅनल आणि न्यूज चॅनल आपल्याला दाखवतात. बघा, फॉर एक्झाम्पल समजूया की दिव्य मराठीचा बावन्न पानांचा न्यूजपेपर माझ्या घरी आला, तो विकतात पाच रुपयात. तर जो बावन्न पानांचा न्यूजपेपर माझ्या घरी आला आहे त्याची एक पानाची प्रिंटिंग कॉस्ट आहे झिरो पॉईंट पंचवीस पैसे. म्हणजे एक पान प्रिंट होण्यासाठी पंचवीस पैसे लागतात काहीतरी. तर मग बावन्न पेज गुणीला झिरो पॉईंट पंचवीस पैसे करू तर आपण तेरा रुपये होतात त्याचे. म्हणजे बावन्न पानांचे तेरा रुपये होत आहेत प्रिंटिंग कॉस्ट. आणि जो न्यूजपेपर आपल्या घरी द्यायला येतो तो दोन रुपये घेतो ते देण्याचे, विकण्याचे म्हणजे. आणि तीन रुपये न्यूज एजन्सीकडून न्यूज चॅनलवाले किंवा टी व्ही चॅनलवाले ते तीन रुपयात न्यूज खरेदी करतात. म्हणजे टोटल म्हणजे पेपर बनण्याची अठरा रुपये कॉस्ट आहे. पूर्ण न्यूज पेपर बनण्याची अठरा रुपये कॉस्ट आहे. म्हणजे बघा, पाच रुपयाला विकतात आणि त्याची बनवण्याची कॉस्ट आहे अठरा रुपये. म्हणजे न्यूज चॅनल ॲडव्हर्टाइजमेंटमधून खूप मोठा पैसा कमवतात वेगवेगळ्या प्रकारे, मग ती गव्हर्नमेंटची असो या प्रायव्हेट. वंदे मातरम.